क्रीडा क्षेत्रातील एक अत्यंत थरारक आणि महत्त्वाच्या घडामोडीने सध्या latur जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले आहे. लातूरच्या क्रीडाप्रेमींसाठी ही एक मोठी पर्वणीच आहे, कारण येत्या काही दिवसात त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तायक्वांदोपटूचे चित्तथरारक क्रीडा प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. होय, आपण बोलत आहोत पस्तीसव्या राज्यस्तरीय वरिष्ठ गट महिला व पुरुष अजिंक्य पदक तायक्वांदो स्पर्धा दोन हजार पंचवीस बद्दल. दिनांक पाच ते सात डिसेंबर दरम्यान लातूरच्या क्रीडा संकुलात महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट तायक्वांदोपटू आणि स्पर्धेत सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे यात अनेक आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू आपला कस लावताना दिसतील. या ऑलिम्पिक स्तरावरील खेळाचा रोमांच, त्यांची शिस्त आणि खेळाडूंची अविस्मरणीय कौशल्ये लातूरकरांना दिनांक सहा आणि सात डिसेंबर रोजी अनुभवायला मिळणार आहे. माजी मंत्री आणि आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत ही स्पर्धा पार पडणार आहे.
लातूरच्या क्रीडा इतिहासातील एक गौरवास्पद क्षण आता जवळ आला आहे. पाच ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस, ठिकाण जिल्हा क्रीडा संकुल, औसा रोड, latur येथे आयोजित करण्यात आली आहे पस्तीसवी राज्यस्तरीय वरिष्ठ गट महिला व पुरुष अजिंक्यपद तायक्वांडो स्पर्धा. संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले प्रतिभावान आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक जिंकलेले तायक्वांडो खेळाडू ऑलिम्पिक स्तरावरील या स्पर्धेत आपल्या चित्तथरारक फाईटने प्रदर्शन करतील. लातूरकरांना सहा ते सात डिसेंबर रोजी तायक्वांडोच्या या रोमांचक लढतीचा थेट अनुभव घेता येणार आहे. ऑलिम्पिक स्तरावरील या खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी शासन मान्यता प्राप्त तायक्वांडो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र, मुंबई यांच्या मान्यतेने ही स्पर्धा आयोजित होत आहे. आमदार अमित विलासराव देशमुख यांची या स्पर्धेला प्रमुख उपस्थिती असणार आहे. मागील वर्षी चौतीसवी स्पर्धा यशस्वी केल्यामुळे पुन्हा एकदा latur जिल्ह्याला या महत्वपूर्ण स्पर्धेचे आयोजन करण्याची संधी मिळाली आहे. तीन दिवस चालणाऱ्या या स्पर्धेची निवास आणि भोजन व्यवस्था करण्याची जबाबदारी जिल्हा संघटनेने स्वीकारली आहे. शिस्त, साहस आणि कौशल्य यांचा हा त्रिवेणी संगम पाच ते सात डिसेंबर latur येथे बघायला मिळणार आहे. त्यामुळे ही संधी मिस करू नका.